आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
Police Patil यांचा सन्मान सत्कार सोहळा संपन्न. मंगळवार दिनांक 13/8/24 रोजी विटा पोलीस ठाणे हद्दीतील सर्व पोलीस पाटील यांचा सन्मान सोहळा माननीय तहसीलदार यांचे कार्यालयातील बैठक हॉलमध्ये घेण्यात आले. यावेळी प्रांत अधिकारी डॉक्टर श्री विक्रम बादल, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विपुल पाटील, नायब तहसीलदार श्रीमती कोकाटे मॅडम, नायब तहसीलदार डॉक्टर साळुंखे व पोलीस अधिकारी अंमलदार यांच्या उपस्थितीत घेण्यात आले. तालुक्यातील सर्व पोलीस पाटील यांनी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या वेळी आदर्श आचारसंहितेचे तंतोतंत पालन करून तसेच प्रत्यक्ष मतदानादिवशी आपण आपले कर्तव्य अत्यंत चोख, प्रामाणिकपणे व पारदर्शकपणे मतदार बंधू भगिनींना भयमुक्त वातावरणात आपला मतदानाचा हक्क बजावता आला. या आपल्या कामगिरीने प्रशासनास मोलाचे सहकार्य लाभले. तसेच यापुढेही येणारा सण उत्सव व विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आपण असेच बहुमूल्य योगदान देऊन येणाऱ्या सण उत्सवामध्येही अशीच कामगिरी करावी अशी अपेक्षा व्यक्त करून सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त केले. तर माननीय प्रांत अधिकारी डॉक्टर विक्रम बादल यांनी त्यांचे अभिनंदन करून यापुढील काळामध्येही अशीच कामगिरी करावी अशी अपेक्षा व्यक्त केली. सर्व पोलीस पाटील यांना माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी विटा विभाग विटा तसेच प्रांत अधिकारी विक्रम बादल, नायब तहसीलदार कोकाटे मॅडम, डॉक्टर साळुंके साहेब यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.